शिवसेनामध्ये पक्षप्रवेशासाठी जोरदार ट्वेंटी ट्वेंटी सुरू. विकासाच्या खेळपट्टीवर ठाम उभं राहून नामदार गोगावले यांची धुवाधार फलंदाजी, विरोधकांच्या तंबूत घबराट. माणगाव तालुक्यातील विरोधकांना दणक्यावर दणका. गोरेगाव व मांजरोणी गा गणातील उबाठा गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. माणगाव तालुक्यात नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात सतत पक्षप्रवेशाची ट्वेंटी ट्वेंटी सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. रविवारी रात्री दहा वाजता पुरार येथे बहुसंख्य गवळी समाज बांधवांच्या राष्ट्रवादी पक्षातून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. मात्र तेवीस तासांमध्ये एक वाडी गाव नव्हे तर गोरेगाव व मांजरोणी विभागातील वेगवेगळ्या वाडी व गावातील उबाठा गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या ढालकाटी येथील शिवनेरी बंगला या निवासस्थानी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवसेना पक्षाची भगवा फीत गळ्यात घालून शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उबाठा गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेना पक्ष प्रवेश करते उबाठा गट गोरेगाव युवा सेना गण संपर्क प्रमुख रोहित रातवडकर, माजी नांदवी ग्रामपंचायत सदस्य राजा बिरवाडकर, माजी नांदवी ग्रामपंचायत सदस्य राजा म्हापरळकर, माजी चिंचवली ग्रामपंचायत सदस्य रुपेश तलवटकर, संजीव म्हस्कर, महेश तलवटकर, यशवंत रातवडकर, तुकाराम रातवडकर, जितेंद्र पालकर, रुपेश रातवडकर, राकेश रातवडकर, विनोद रातवडकर व आदी अनेक उबाठा गटातील कार्यकर्त्यांनी नुकताच उबाठा गटाच्या महाड विधानसभा सह समन्वयक पदाला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात सामील होणारे मराठी उद्योजक निलेश केसरकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच उपस्थित शिवसेना पक्षाचे पदाधिकारी संपर्क प्रमुख अरुण चाळके, माजी सभापती महेंद्र तेटगुरे, माजी सभापती सुजित शिंदे, रवींद्र टेंबे, दिनेश हरवंडकर, युवा नेते निलेश केसरकर, सीताराम उभारे, शरीफ हरगे, नथुराम बामनोलकर, अभिजित टेंबे, समीर रातवडकर, प्रसाद मांजरे, धोंडुबुवा कुंभार, वामन बैकर, शिवसेना वडवली सरपंच मझहर डावरे व आदी अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून महाड मतदारसंघातील प्रत्येकी गाव, वाडी, मोहल्ला इथं विकासाची गंगा वाहते. नामदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश झाला असल्याचं म्हणत लवकरच अनेक उबाठा कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश होणार असल्याचे खंबीर विश्वास देखील निलेश केसरकर यांच्याकडून व्यक्त करण्यात आला.
पक्षप्रवेश तसे रोजच आहे. काल रात्री पण पुरार गवळवाडी आहे तिथलाही झाला, बामणगावचाही काल मोठा प्रवेश झाला आणि आज ही जी मंडळी आहे आमचे रातवडकर तर राजांनी त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी मंडळी यांनी आज प्रवेश केला. हे खरं म्हणजे निलेश येणार होता त्याच वेळेला होणार होता, परंतु हे बोलले जरा नंतर आमचे काही मित्रमंडळी आहेत, तर आता पालकर आणि हे बाकीची दादा ही मंडळी आलेली आहेत कुंभारवाडीतली आमच्या आणि तिकडच्या नांदवी कुंभारवाडीचा आमचा राजा, या मंडळींनी आज आमचे संपर्क प्रमुख, आमचे विभाग प्रमुख, आमचे इतर मंडळी यांच्या समेत आज हा पक्षप्रवेश होतोय. मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो की आमच्या कामांच्या बाबतीत बाब बघून त्यांनी हा प्रवेश केलेला.